नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज नारायण टेंभी इथे आहोत, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. इथे आपण mitra कंपनीच्या एरोटेक टर्बो सिक्स हंड्रेड लिटर्सने दुसरी डिपिंग घेत आहोत. आपण आज निलेश गवळी सरांच्या प्लॉटमध्ये व्हरायटी थॉम्सन. एकदम शंभर टक्के कव्हरेज भेटते आपल्याला इथे. अ, अडचणीतले बंचेस पण चांगल्या प्रकारे ओले होते आपले. जसं की तुम्ही बघू शकता, अतिशय फाईन ड्रॉपलेट साईज आहे, एकदम फाईन ड्रॉपलेट साईज आहे आणि सगळे घडांवर किंवा सगळ्या बंचेसवर आपलं जे डिपिंग सोल्युशन आहे ते चांगल्या प्रकारे फवारणी होऊ राहिली त्याची. वरच्या बंचेसवर पण चांगल्या प्रकारे सोल्युशन आपलं पोचत आहे. काही टेस्ट रिझल्टसाठी मी असे नॉट्स बांधलेले आहे या प्रकारे, जसं बघू शकता सगळे तुम्ही. येणाऱ्या आठ ते दहा दिवसामध्ये याचे आपण रिझल्ट्स बघू की अ, आपल्या mitra कंपनीच्या एरोटेक सिक्स हंड्रेडने काय फरक जाणवला आहे, बंचेसची साईज, लेंथ कशी आहे, पाकळ्यांची साईज वगैरे, हे सगळे काही आपण रिझल्ट्स येणाऱ्या एक दीड हप्त्यामध्ये बघू.
साहेबराव वामन गवळी,
हं.
मुक्काम पोस्ट नारायण टेंभी. आणि डिपिंग केल्यामुळं आम्हाला रिझल्ट दिसतो
हां.
की तुमच्या मशीनना, हां, मश मित्राच्या मशीनना रिझल्ट दिसतो.
हो, मित्राच्या मशीनना. हो,
आणि
तुम्हाला फुगवण कशी दिसू राहिली?
फुगवण बरी दिसते, फुगवण म्हणा.
चाल.
हां
आणि अ, जे आपले लोकल ब्लोअर येतात त्याच्यापेक्षा चांगले रिझल्ट वाटत आहे का आप?
हा हा चांगले चांगले वाटत.
हो. आणि काय अ, काय अजून काय सांगणार शेतकरी बांधवांना की तुमचे रिझल्ट कसे आले, व्हेरिएशन दिसतंय का प्लॉटमध्ये काही?
नाही नाही, व्हेरिएशन अजिबात दिसत नाही.
अ, सगळे मनी एकसारखे?
हा, एकसारखे म्हणजे.
अच्छा. आणि अ, तुम्हाला साधारण अ, किती किती दिवसामध्ये हा रिझल्ट दिसू राहिलो आपण?
डिपिंग केल्यामुळं पाच ते चार दिवसात रिझल्ट दिसायला लागला.
दिसायला लागला म्हणजे प तुमचा हप्त्याभरात तुम्हाला पाच ते सहा एम एम साईज वाढली आहे तुमची.
हां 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 सारखे दिसत म्हणे असे.
अच्छा, शॉर्ट बेरीज वगैरे काही नाही?
काहीच नाही, म्हणजे एकदम परफेक्ट आहे.
परफेक्ट आहे आता.
हा.
हां. आणि अजून काय जाणवलं तुम्हाला मशीनमुळं? स्कॉर्चिंग वगैरे काही नाही आली ना?
नाही नाही, क्वाचिन बीचिन काहीच नाही, एकदम सुपर माल झाला एकसारखा, म्हणजे फुगवण्याच्या बाबतीत.
बरं. फुगवणच्या बाबतीत.
हां.
आणि घडाची लांबी तुम्हाला जाणवली का?
नाही, गळ्याची लांबी थोडीशी क- सुधारली.
म्हणजे युनिफॉर्म झालं आहे सगळीकडे, एकसारखं फुगवण आली पुरी बागात.
हां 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 एकसारखा. हा.
बरं सर.